मळ नेमका कसा तयार होतो? तर मळ हा पडद्याच्या वरती तयार होतो आणि मग सेंट्रिफ्युगल मोशननी तो बाहेर पडतो. अशी नैसर्गिक क्रिया आहे. Self cleansing mechanism built in आहे. जेव्हा तुम्ही इयरबड घालता तेव्हा you are going against this self cleansing mechanism. म्हणून इयरबड घातलं की उलट तो मळ आतच ढकलला जातो. कारण जेव्हा आम्ही एखादी फॉरेन बॉडी काढतो, मळ काढतो, तेव्हा टेक्निक काय आहे की आम्ही त्याच्या पाठीमागे जाऊन ते बाहेर ओढतो. पण इयरबड घालून असं मेकॅनिझमच नाही आहे, तुम्ही फक्त आतच ढकलत जाणार. कानाच्या आतली जी त्वचा आहे ती सर्वात नाजूक आहे अख्ख्या शरीरामधली. तर इयरबडमुळे जर नुसतं खरचटलं देखील आणि मग त्याच्यावर नुसतं पाणी गेलं की झालं, बुरशी झालीच म्हणून समजा. जिथे सूर्यप्रकाश जात नाही तिथे बुरशी होते. आता पावसाळा आला की आम्ही सगळे ई एन टी सर्जन बुरशीचं इन्फेक्शन बघतो कानाचं, ते पण कम्प्लिटली अवॉइडेबल आहे.